नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि तुम्ही पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्या समोर उपस्थित राहतच आहे. त्या अनुषंगानं आज एक देशी जुगाड मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. बऱ्याच जणांनी मागणी केली होती की तुम्ही काहीतरी नवीन जुगाड दाखवा. तर मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की आमचे भाऊ मोठे बंधू म्हणजे एक जुगाडाचा कारखाना, तर त्यांनी असं एक जुगाड बनवलं. तर हे जुगाड बनवण्याचं नेमकं कारण की आज आमच्या वैजापूर गावामध्ये बऱ्याच जणांनी गावही विचारलं होतं. तुम्हाला सांगतो की माझं गाव वैजापूर आहे, तालुका जिल्हा हिंगोली आहे आणि नरसी नामदेव जे नामदेव महाराजाचं जन्मस्थान आहे ते दोन किलोमीटरच आमच्या गावापासून आहे. आणि आमच्या गावामध्ये जे एक मंदिर आहे प्राचीन हेमाडपंथी महादेवाचं मंदिर आहे आणि नवसाला पावणारा महादेव म्हणून अशी मंदिराची ओळख आहे. त्याच मंदिराचं बांधकामाचं काम, जीर्णोद्धाराचं काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये दगडाचं काम भरपूर प्रमाणात होतं. तर जेसीबीच्या साहाय्यानं दगड उचलणं खूप कठीण होतं आणि त्याच्यामध्ये ज्या जेसीबीचं मेंटेनन्स होतं दिवसाला एका घंट्याला सातशे आठशे रुपये घंटा देऊन जेसीबी मशीन आपल्याला लागत होती. तर ती जेसीबी मशीनच्या साहाय्यानं दगड उचलावे लागत होते आणि त्याच्यामध्ये पैसेही खूप जात होते. त्याच्यामुळं एक अशी आम्ही देशी आमच्या बंधूने असं एक जुगाड तयार केलं की ट्रॅक्टर चलित आपण कोणतेही गोटे पाच सहा क्विंटल सहज वजन आपण त्याच्यामधून उचलू शकतो. ते ट्रॅक्टर चलित जुगाड कसं बनवलेलं आहे मी तुम्हाला सर्वप्रथम दाखवतो. आता बघून घ्या तुम्ही की याला हे तीन किलो तीन क्विंटलचा जवळपास एक दगड लटकवलेला आहे. हे जुगाड असं अटॅच केलेलं आहे, हे बघून घ्या की हे काय नाही, फक्त एक लोखंडी नाट आहे आणि याला जिथं आपलं हे बसवतो आपण याला एकूण घे थोडं, हे बघून घ्या तुम्ही, याला आपण इथं फक्त हे जॉईन केलेले आहे, या खिळ्याच्या साहाय्यानं इथं जॉईन केलेले आहे, बाकी काही केलं नाही. आणि हे आपला पाटा आहे, जसा आपण पाटा वरती घेऊ तसा हा दगड किती वीस फुटापर्यंत आपण वर उचलू शकतो. याच्या साहाय्यानं तुम्ही शेतातले तुमचे मालाचे, बऱ्याच शेतकऱ्यांकडं असं आहे की दोनशे तीनशे क्विंटल हळद असते, कोणताही माल जास्त असतो, त्यांना जे पोते उचलावे लागतात तर त्याच्यामध्ये त्यांची लेबर कॉस्ट खूप जाते. त्याच्यामुळं ही जुगाड जर तुम्ही ज्याच्याकडे ट्रॅक्टर असेल त्यांनी जर तयार केलं तर या ट्रॅक्टरच्या साहाय्यानं तुम्ही कितले कितीही वजनदार पोते टाकू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही मेंटेनन्स लागत नाही. दोन दोऱ्या फक्त अशा करायच्या आहेत, याच्या साहाय्यानं आपल्याला हे करायचं आहे. समोर तुम्हाला दाखवतो की हे आता तुम्ही जो जुगाड बघितले तर ह्याच्या साहाय्यानं जे मंदिराचं काम चालू आहे त्या मंदिराच्या कामाला कशा प्रकारे हे गोटे लावले जात आहेत, त्याच्यामध्ये किती अशी लेबर कॉस्ट वाचत आहे हे तुम्हाला मी आता दाखवतो. तर मित्र आपण बघू शकता की आता आपण मंदिरामध्ये जात आहे. हे हेमाडपंथी मंदिर आहे. फक्त जे बांधकाम मागं पहिले पूर्वज लोकांनी केलं होतं, ते हेमाडपंथीच्या मागून जे बांधकाम केलं होतं जे गावकरी मंडळींनी, ते थोडं खराब झाल्या कारणानं मंदिराचं पुन्हा जीर्णोद्धार करण्याचं काम चालू आहे. तो आपण बघू शकता हे सगळं पुरातन काम आहे.
आणि मंदिरामध्ये असं हे एक शिवलिंग आहे. तर सध्या मंदिराचं काम चालू असल्या कारणानं थोडं ते एकूण त्याच्यावरती टाळ ठेवण्यात आलेलं आहे.
अध्यक्ष मंदिराचे आहेत आपल्या सोबत आणि अध्यक्षही दोन शब्द या जुगाडाबद्दल तुम्हाला सांगते.
या ठिकाणी दगडाच्या मोठमोठ्या दगडाच्या पायाचं काम आम्हाला करायचं होतं, परंतु पहिल्याच प्रश्न पडला की एवढे दगड उचलावत कसे. अं, मोठं किराणाचं तर तेवढं अं, रोज देऊ शकत नाही आणि जे सी बी सुद्धा या ठिकाणी पुरवत नाही. मग काहीतरी या ठिकाणी कसं करायचं? मग आमचे विजय डांगे एक गावातील एक टेक्निकल एक युवा म्हणून एक मुलगा आहे आणि ते असे नवीन नवीन प्रयोग करतात. त्यांचे बंधू सुद्धा आकाश डांगे यांनी हळदीवर बराच प्रयोग केला. आमच्या गावचे जिल्हा परिषद शिक्षक मुख्याध्यापक विठ्ठलराव डांगे यांची दोन मुलं आहेत. यांनी एक असं हे ट्रॅक्टरवर एका लोखंडी रॉडचं यंत्र बनवलं आणि त्या सहाय्यानं आज हे दगड आम्हाला एवढे सोपे जातात वरी टाकायला, नाहीतर एवढ्याले दगड वरी घालणं म्हणजे हे खूप कठीण होतं आणि यंत्र मागवणं एवढा प- खर्च परवडत नव्हतं. तलावातून मोठमोठाली पुरातन हे दगड निघले आहेत आणि त्या दगड्या सहाय्यानं हे काम चालू आहे. खरोखरच हे असं काम म्हणजे एक चांगल्या इंजिनियरला काम जमत नव्हतं, असं काम विजय डांगे यांनी केलेलं आहे आणि हे मंदिरासाठी फार उपयोगी पडत आहे.
तर तुम्ही आता बघितलंच आहे की अध्यक्षांनी जे सांगितलं, सात आठ माणसं एक एक दगड उचलायसाठी लागत होते, त्याच्यामध्ये किती लेबर कॉस्ट कमी झालेली आहे. कारण किती माणसांनी मेहनत केली तरी इतका गोटा जड आपण काही उचलू शकत नाही. तरी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती करतो, याच्यामध्ये काही प्रश्न असला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.